नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. पुढे बघायचंय, पुढे, एकदम खाली नाही बघायचं, नजर पुढे असली पाहिजे. केवढं ऊन आहे बघितलं ना, 10 वाजता भयंकर जास्त ऊन आहे, भयंकर. बसते. हाय, ह्यावर्षी पावसाळा जास्त दिवस चालल्यामुळे ना मला आत्ताशी मी काम चालू केले, म्हणजे आता एक बॅच झाली. बॅच संपल्यावर मी मस्त फिरून वगैरे आले आणि आता दुसरी बॅच चालू केली. इतकं जास्त पाऊस पडला नाही ह्यावर्षी, इतका जास्त. दरवर्षी माझं गणपतीच्या आधीच काम चालू होत असतं, म्हणजे पावसाळ्यात बंदही होत नाही. दोन तीन दोन तीन बायका असतातच शिकवायला. पण ह्यावर्षी गणपती गेला, दिवाळी गेली, आपलं नवरात्र गेलं, मार्गशीर्ष महिना अजून यायचं आहे नाही का. एवढं सगळं गेल्याच्या नंतर आत्ता कुठं मला, आणि दिवसेंदिवस काम खूप कमी होत चाललं. पहिलं माझं आहे ना गणपतीचं 7, 8, 10 बायका वेटिंगला असायच्या. पण दिवसेंदिवस फ्रीवाले गव्हर्नमेंटचे क्लासेस चालू होतात. म्हणजे जे आपल्या एरियातले नगरसेवक वगैरे असतात, कार्यकर्ते असतात, पक्षाचं काम सांभाळणारे लोक असतात गव्हर्मेंटकडून, त्यांना फ्रीवाले क्लासेस चालू केलेले असतात. त्याच्यात बायकांना सवलती असतात खूपच. सो अशा याच्यामध्ये कचरा करून टाकला शिक्षणाचा सगळा. म्हणजे machine class, aari work, yoga class, driving class, beauty class, असे मोफत शिवण क्लास, असे वेगवेगळे क्लासेस फ्री देऊन देऊन आहे ना आमच्यासारख्यांचं वांदा करून टाकलेलं आहे, वांदा. समजलं का? चालवा चालवा, हेच करायचं आता आजच्या दिवस. त्याच्यामुळं काम कमी झालं आहे ना. तर माझ्याकडं ना तोपर्यंत फ्रीचे क्लासेस नव्हते ना आमच्या एरियात, तोपर्यंत मला आहे ना कामाची कमी नव्हती. आता माझ्याकडे जेवढी काही कामं येतात ना ती बाहेरून येतात, आमच्या एरियातली नसतात. कारण आमच्या एरियामध्ये सगळ्या बायका संपवून टाकल्या फ्रीवाल्या शिक्षणाने.
पुढे नको जायला. चला लवकर लवकर जॉईन करा. आता 8-10 दिवसाचा, 15 दिवसाचा गॅप पडला आपल्या लाईव्हमध्ये, तर अजून लाईव्हला कोणी नाही आहे. तसंच सेम झालं माझ्या तिन्ही चॅनलवर हाच प्रॉब्लेम झाला आहे की लाईव्ह चालू केली का कोणी येत नाही आहे लवकर, कारण गॅप पडलाय खूपच मोठा. खूप तिकडे साईडला घ्यायचं, थोडंसं घ्या रे माझ्या साईडला. हां, कोण येऊन डोकून गेलं. तर सकाळी मी कृतिका रेसिपीची लाईव्ह आहे ना, 2 दिवस झाले सेव्ह नाही करत आहे. 4-5 व्ह्यूज येतात, 4-5, 20-25, डिलीट मारून टाकते. काहीच करणार सांगा, इतका ग्रो कमी झाला लगेच. हे असं होतं म्हणून बाहेर जायचं म्हटलं का विचारही करावा लागतो. एक काम करायला गेलं का दुसरं सुटतंय, दुसरं काम करायला गेलं का पहिलं सुटतंय. तर लाईफमध्ये तर गोष्टी एन्जॉय केल्याच पाहिजे ना, असं नाही का सारखं सोशल मीडिया सोशल मीडिया खेळ खेळ खेळला पाहिजे. आपली पण पर्सनल काहीतरी लाईफ असते, ती जगली पाहिजे. तंटामुक्ती अध्यक्ष घंटा वाजवत वाजवत आलेले आहेत. अध्यक्ष बोला, जेवण केलं का? अध्यक्षांचं जेवण झालंय का? Good morning, hello hello, like केल्याबद्दल धन्यवाद. कुठल्या मंदिरात गेलते घंटा वाजवायला? हो, पाणी बरोबर आणले. एकच ट्रेनिंग आहे, त्याच्यामुळे लगेचच घरी जायचंय अध्यक्ष, नो टेन्शन. सबका सेम ही हाल है, क्या ही बोलूं मैं. थोडा गॅप घेतला, थोडा म्हणजे 15 दिवसाचा गॅप झाला. 15 दिवसाच्या गॅपमध्ये सगळं उथलपुथल झाली सोशल मीडियाची, व्ह्यूज नाहीत.
चला लवकर लवकर. अंबू दादा कुठे गेले? ओ अंबू महाराज, हरवले का तुम्ही? अध्यक्ष, तुम्हाला बोलायचं नाही का? मी विचारलं तुमचं जेवण झालं का? हं? Hi Hrithik, hello. Oh my, oh my, उन्हात आली आता काळी होईला. जेवला का रे पोरा? चहा चप्पू खाल्ली का? उन्हात शेकाय बसली. Good morning, good morning. उन्हात इथं शेकाय बसली ऋतिक, थंडी वाजतीये. नाही झालं जेवण माझं. का नाही केलं जेवण तंटामुक्ती अध्यक्ष? बोला बोला, वेळ आहे, वेळ आहे. काय बोलत होता रात्री? हा, रात्री काय बोलत होता रे रितू? आज मोदक, आज संकष्टी चतुर्थी असा. Very good. मी सकाळी उठल्या उठल्याच बघितलं हो. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मी सकाळी उठल्यावरच बघितलं. आज आहे संकष्टी चतुर्थी. नॉन असं पण नॉनव्हेज आता मी बंदच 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 केले. असं खूप वेळा बोलते मी बंद बंद केले. काय बोलताय? <laughs> काय काय शॉक लागला का काय तुला? मी नॉनव्हेज बंद केले का मी संकष्टी चतुर्थी बघितली, असं काहीतरी शॉक लागला. सकाळी उठल्या उठल्या व्हॉट्सअप बघितलं ना का सगळे डिटेल भेटून जाते. निघतो आता आम्ही. कुठल्या गावाला जायचंय बाबा तुम्हाला घंटा वाजवत? काय हो बाबा, कुठं जायचंय तुम्हाला घंटा वाजवत? ऋतिकला शॉक लागला. मी बघितले संकष्टी चतुर्थी आज म्हटल्यावर. पडला तर नाही ना बाळा तू खाली? चक्कर येऊन पडला नाही ना? मार्गशीर्ष महिना अजून आला नाही ना बेटा. मार्गशीर्ष महिन्याला पॉज घेतला ना मी विचार करून. मी गणपती, नवरात्र, दिवाळी असं बोलले आणि मार्गशीर्ष महिना असं बोलले. हा अजून आलाच नाही, अजून यायचं आहे. गप रे गप. मार्गशीर्ष महिना डिसेंबर. आता नोव्हेंबर चालू आहे. नोव्हेंबर नम्र चालू आहे, नम्र. तू काय खाल्लं का नाही मग चांगलं चुंगलं?
मी कदाचित नाही करणार मार्गशीर्ष महिना. तू काय करतो मार्गशीर्ष महिन्यात? उपवास करतो का गुरुवारचा? मी तर कधीच काही करत नाही आता. मी लॉकडाऊनच्या आधीपर्यंत सगळं काय केलं व माय. लॉकडाऊन नंतर सगळं काय सोडलं व माय. काहीच नाही करत मी आता. कुछ नहीं करती मैं अभी, कुछ भी नहीं करती. मी बनवणार आहे मोदक, पण तळलेले. Very good. काय नाही, एक दे मला खायला. मैद्याच्या करतो का गव्हाच्या पिठाचं? ग माय ग माय. मैद्याचे मोदक करतो का गव्हाच्या पिठाचे करतो ते सांग. पुढं बघायचं म्हणजे बॅलन्स जात नाही. खाली बघितलं ना इनबॅलन्स होतं. पोरी पोरी शिकायला आल्या ना लवकर शिकतात. थोड्याशा एजड बायका आल्या ना शिकायला, मग त्यांचा बँड वाजतो. कायच बोलायचं. अध्यक्ष फरार झाले का तुम्ही? अध्यक्ष घंटा वाजवत गेलेले आहे व माय. अध्यक्ष गेले दुसऱ्या लाईव्हला घंटी वाजवायला. Ton ton ton. जिमला जाऊन आलो, अंघोळ करून रस्ता बघत आहे. कोणाचा? कोणाचा रस्ता बघतोय तू? कोण येतो तुला भेटायला? कोई आता है क्या तुझे रास्ता देखने के लिए, मिलने के लिए कोई आता है क्या रस्ते पे? हम्म हम्म हम्म. कोणाचा रस्ता बघत होता हो? बोला बोला. समोरचा रस्ता म्हणजे लाईव्ह मधून रस्ता बघत होता का? मला वाटलं कोणाची वाट बघत होता तू. हं? कोणाची वाट बघत होता? ह्या मुलीची वाट बघत होता का तू? ओ my God, हिला रस्त्यावर बघत होता. कायच बोलायचं ऋतिकला. समोर रस्त्यावर ही जी मुलगी आहे ना, हिचा रस्ता बघत होता. रस्त्यावर हिला बघत होता ऋतिक. हो ना ऋतिक? बरं, रात्रीचं शेवची भाजी कशी केली सांगते मी तुला. मी तुझी कमेंट वाचली, पण जेवायला बसले होते ना, म्हणून उठून म्यूट नाही काढलं, TV चालू होती. <clears throat> कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा खोबरं भाजून घेतलं तव्यावर आणि कोथिंबीर घेतली थोडी, लसूण घेतला, याचं वाटण केलं. त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाणे किंवा चण्याची डाळ टाकायची, म्हणजे थिकनेस येतो थोडासा जास्तचा. नाही तर खोबऱ्याचं कसं पाणी एक साईडला निघून जातं.
हे सगळं वाटून घेतलं आणि तडक्याला आपलं लाल तिखट, जिरं, राई, ओवा काय घालायचं ते घालायचं, कढीपत्ता आणि घरचं लाल तिखट घालायचं, चिकन मसाला घालायचा. आणि आपण वाटण केलेलं त्याच्यात घालून घ्यायचं. गरम पाणी घातलं, उकळी घेतली. जेवढं पातळ घट्ट पाहिजे तेवढं ठेवायचा ग्रेव्ही. आणि उकळी काढून घ्यायची मीठ घालून. वरतून कोथमीर टाकायची. उकळी छान झाल्याच्या नंतर थोडीशी शेव, तुम्हाला जेवढी शेव हवी आहे, घट्टपणा बघून, जेवढी क्वांटिटी माणसांची त्या लेवलने शेव टाकायची. जेवढा रस्सा असेल तसं त्या हिशोबाने. खूप नाही टाकायची, नाही तर बेसन होऊन जातं. अंदाजाने थोडीशी शेव टाकायची आणि गॅस बंद करून टाकायचा. अशी छान मस्त रस्सा भाजी झाली ना शेवची, अप्रतिम. तिला तोंडाला तिळ आहे. <laughs> पाईप आहे तो पाईप. <laughs> आई शपथ, तिच्या तोंडाच्या तिथं डोळ्याच्या खाली पाईप निघालाय, पाईप. आई ग, तोंडाला तिळे म्हणते तिला. एवढं बारीक बघितलं का रे तू? केली आमच्या मेडने आज. Okay okay. माझ्यासारखी नसेल झाली पण मेडच्या हाताला कुठं आईच्या जेवणाची चव बाळा. अ घरचं ते घरचंच असतं. घरच्या लेडीजनी बनवलेलं आहे ना जेवण, म्हणून आहे ना जेवण कधी मेडच्या हातून बनवून नसतं घ्यायचं, कारण असतं त्याला. मेड फक्त तिचं काम करते, पैसे कमवायचे असतात तिला म्हणून. आणि आई जे काम करते ना ते आपलेपणा असतो त्याच्यात, आपल्या मुलांच्या आवडीनुसार ती करत असते आणि त्याच्यात तर तिचं प्रेम उतरतं, म्हणून ते जेवण स्वादिष्ट होतं. विचार विचार उतरतात सगळे आपल्या मुलांच्या प्रती जे विचार असतात ना, आईच्या मनात भावना असतात ना, त्या उतरतात त्या जेवणात, म्हणून त्याचा स्वाद वाढतो. मेड काय विचार करते, मला पुढच्या घरी जेवण बनवायला जायचे, मला पुढच्या घरी धुणं धुवायचे, पुढच्या घरी भांडी घासायचे. तुम्हाला नंतर सांगेन का बनवलं. बरं, नंतर सांग. तर मेडचं काम कसं असतं, मेडच्या डोक्यात आहे ना पुढचं घर कसं पटकनी पोचेल हा विचार तिच्या घरात असतो. ती काय आपल्यासारखा विचार नाही करत, माझं लेकरू आहे, माझ्या लेकराला हे आवडतंय, माझ्या लेकराला कमी तिखट लागते, माझ्या लेकराला मीठ हे बरोबर पाहिजे, त्याच्याबरोबर त्याला चपाती आवडते, त्याच्याबरोबर त्याला तोंडी लावायला पाहिजे, पापड, लोणचं, ह्याव त्याव असं. तर सगळ्याच लाईव्ह एकदम स्लो झाल्यात ऋतिक. आता काय करायचं सांग? आता कुठं लाईव्ह घेऊ किचन सोडून? आता कुठं लाईव्ह घेऊ सांग? अभी सब लाइव एकदम स्लो हो गई तो क्या करे? अभी लाइव कैसे बढ़ाई जाए?
आणि एखादी बाई भांडत भांडत जेवण बनवत असेल ना, झगडा करत जेवण बनवत असेल ना, ते तिच्या हातचं जेवण ते ना त्या भांडणाच्या सगळ्या आता दर त्या भावना त्या जेवणात उतरतात. म्हणून जेवण जेवताना नेहमी ना ते आपण विचार कधी पण आहे ना जेवण बघा, हे संत लोक, साधू लोक आहे ना, कोणाच्याही घरी जेवत नाही, त्याला कारण असतं. ते सात्विक अन्न जेवतात, सात्विक चांगल्या विचार करणाऱ्या लेडीजच्या हातचं. दमली व माया फेऱ्या मारून मारून, चाय बंद करून रेस्ट घे थोडा. अगं ग ग ग, पडल ना तिकडे गाडी आणि गाडीवर पोरगी. कसलं ऊन आहे.
कोण पैसे मागतय? कोणाचा पगार झाला? कोणी कोण नाही पैसे मागत आहे बेटा. ब्रेक घेतला होता. तुझा पगार झाला का? माझं तर काम चालू झालं लगेच पगार असतो. पहिल्या दिवशी पगार असतो माझा. माझा ना, माझं काम चालू झालं का पहिला पगार असतो, नंतर काम असतं. तुझ्यासारखं नाही महिनाभर काम करा मग कंपनी पगार देते. पहिलं काम, पहिला पैसा, नंतर पगार, नंतर काम. सॉरी, उलट झालं. पहिला पगार नंतर काम. अपन अपना मालक है. अरे हळू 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 हळू. टर्निंगला पाय टेकवत टेकवतच टर्न मारायचा आहे. डायरेक्ट झूप करून नाही. रिलॅक्स. जाईल नाही फुटपाथवर गाडी. मला आहे ना, मी ट्रिपला गेले तर मला 15-20 कॉल आले असतील. 15-20 मधले तीन जॉईनिंग झालेत फक्त. क्या ही बोलू मैं, क्या ही सच बोली मैं. तंटामुक्ती अध्यक्ष, आम्ही घाबरत नाही आणि कोणाशी खोटं बोलत नाही. एकदम सही बात. पहिला पैसा बाद में काम, ऐसा होता है मेरा. हा, हेलिकॉप्टर उडतंय दिसते का बघा. हा, दिसलं. कॅमेरे कॅप्चर चांगलं आहे. हा हा, मला तर मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा मला 15K मिळाले. ह, कसले बरं? भूत बंगला कुठे आहे? भूत बंगला इकडे नाहीये, ते दुसऱ्या रोडला आहे भूत बंगला. मी तिसऱ्या रोडला आहे.
मी तिसऱ्या रोडला आहे. जॉईनिंग बोनस काय पण जॉईनिंग बोनस पुढं असतो का? आम्हाला तर माहीत नाही जॉईनिंग बोनस पण असतो. अरे तुला लाच दिली, लाच दिली लाच. चल तिकडची कंपनी सोडून इकडच्या कंपनीला जॉईन हो आणि त्याला तू बोनस म्हणतो का रे? चिटिंग केली चिटिंग रे बाबा दुसऱ्या कंपनीतून निघून. <coughs> खरं miss you, miss you too. भूत बंगला. हा मी जा संध्याकाळी तिकडे आहे भूत बंगल्याकडं. संध्याकाळचं एक ट्रेनिंग भूत बंगल्याकडे आणि त्याच्यानंतरच परत इथंच याच रोडला. सध्या तर माझ्याकडं सध्या तीन ट्रेनिंग आले फिरून आल्यावर. एकविरेची शपथ दिल्या असेल ना, मी काय बोलले दिलं असेल. काय दिलं माहिती का? तू तिकडची कंपनी सोडली ना, पहिली जी कंपनीत काम करत असशील ना, ती सोडल्याच्या नंतर त्यांनी तुला ती सोडल्याबद्दल घुसखोरी केली. चल बाई, तू तिकडची कंपनी सोडली म्हणून खुश होऊन इकडे बोनस नाही, त्याला बोनस नाही बोलत, त्याला लाज बोलतात. ते दिलं तुला. शेवंता नाही बंगल्यात, शेवंता ट्रॅकवर असते. शेवंता असते ट्रॅकवर. शेवंत रात्री खिडकीत येते बघायला मला, मी काय काय करते. मग मला थोडीशी कामात मदत करते. कामात मदत करते मग मला. शेवंता हिच्या गालावर लयच मोठा काहीच वेळ हसायला येते मला. ऋतिकला तिच्या गालावर तीळ दिसला, पण ते खरंच तिळेसारखं दिसते. तो तीळ नाही, पाईप आहे पाईप. भिंतीला पाईप आहेत ना, होले होले आहेत बघ साईडला, बघ तिच्या तोंडाच्या लेवलमध्येच पाईप आहे. जाने वाले आखिरी सुना. ती सुसल्या वाटतं, काय माहिती मग सुसल्या येते का शेवंत येते. पण मला कामात मदत करते. संध्याकाळी कपडे वाळायला घालणं, कपड्यांच्या घड्या करणं, झाडू मारणं, भांडी घासणं, मदत करतात सगळे मिळून. अण्णा नाईक पण येतो मध्ये मध्ये. अण्णा नाईक येतो, सक्षम बरोबर गेम खेळतो, पबजी फायर काय फ्री फायर. सुसल्या अशी दिसायची का लहान असताना? हो, दोन वेण्या घालायची ना सुसल्या लहान असताना, नाही मोठी असताना पण असलेच दिसायची. दोन वेण्या घालायची दोन साईडनी. काही बोलू मी तुला लयच आठवतं रे, लयच भारी असा तू.
बाकीचे कुठे गेलेत आज? दोघांनाच लाईव्ह भेटली. दोनच दोनच हे येणार, व्ह्यूज येणार. दोन व्ह्यूज येणार याच्यावर फक्त <laughs> स्कूटी ट्रेनिंगवर. सकाळी सहा व्ह्यूज होते रेसिपीला सहा व्ह्यूज. दिल दुखता है रे बाबा. आता मी फक्त लाईव्हच नाही घेतली, पण व्हिडिओ तर सगळ्याच्या पडत होते ना. मग व्ह्यूज कमी व्हायचं काही कारणच नसलं पाहिजे. कुठंतरी ऍक्टिव्ह आहे ना माणूस. माझी कोकणी सिरियल होती ती फेवरेट. दोन लोक, काहीच फायदा नाही. हा ना, काहीच फायदा नाही. मग आता मी लगेचच लाईव्ह बंद करणार. काही फायदा नाही तर कशाला मोबाईलचं नेट जाळायचं. नेटचं सोड, चार्जिंग का जाळायचं, सोडून दे चला. <coughs> चालू करून बघितली रे काय परिणाम झाला म्हणून तो बघण्यासाठी, तर परिणाम खूपच वाईट झालेला आहे. दोन लोक, एक लोक, काय ते घंटा वाजवत वाजवत बाबा कुठे जाऊन येतात दोन दोन सेकंदाला. तू एकटाच आहे. हा, 10 सब कमी झाले. इकडे 10 सब कमी झाले. किती दिवस झाले माहितीये का? 20 20 झाले का? थोडं 2-3 दिवस व्हिडिओ नाही टाकला का लगेच 10 कमी होतात. जाऊ दे, मरू दे, एवढा काय विचार करायचा. जो होगा वो अच्छे के लिए होगा. याचे सुपर मोमोवर सब कमी नाही होत, इकडे सब लगेच कमी होतात. जाऊ दे, जाने दो भाई, इतना क्यों सोचना है. जो होगा वो मंजूर खुदा होगा. चला, लाईव्ह बंद करून टाकते ऋतिक महाराज. Bye bye. सब कुछ कम हो गया, सबच नहीं, सब कुछ कम हो गया. हाँ, किती डार्क है, ऊन ऊन. बाय बाय बाय, मिलेंगे शाम को 7 बजे.